पट्टणला असताना का?
वैजागला रोज रोज संध्याकाळी
जेवण झालं की
गाडीवरून नवीन नवीन असते ते, नवीन नवीन नव्याचे 9 दिवस. हॅलो एव्हरीवन, नमस्कार. gruhini darpanमध्ये मी अनामिका तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. I hope so सगळे छान असाल, आम्हीही मस्त आहोत. आणि खूप दिवसापासून आपल्या चॅनलवरती की नाही ढोकळ्याची रेसिपी दाखवा अशी खूप छान खूप दिवसापासूनची रिक्वेस्ट होती, म्हणजे एक 2-3 जणांची रिक्वेस्ट होती आणि एक ताई तर आहेत त्या खूप लागलेल्या, पण मला कोल्हापुरात काही जमलं नाही, कारण की तिथं पीठ पण नव्हतं आणि की नाही सोहमला खायचं नव्हतं, मग खाणार कोण असं होतं. आणि इथं पण तसंच आहे, पण खूप दिवस ही त्यांची रिक्वेस्ट असं हे करून ठेवायला नको म्हणून म्हटलं चला तुम्हाला दाखवते. आज मी तुम्हाला ढोकळा रेसिपी दाखवणार आहे आणि काही जास्त प्रमाणात करणार नाही आहे, कारण आमच्या साहेबांना पण काही जास्त आवडत नाही. मला आवडतो फार, आमच्या डॉलूला फार आवडतो, पण म्हटलं करावं आता. आणि चला मंडळी बघूया किचनमध्ये आणि बघूया ढोकळा रेसिपी. आणि त्या ताईंना, ज्या ताईंनी मला रिक्वेस्ट केलेली त्या ताईंनी नक्की हा व्लॉग बघावा, म्हणजे त्यांना त्यांची इच्छा पण पूर्ण होईल आणि दाखवू मी. चला, एवढं काही विशेष नाही आहे ढोकळा बनवणं, म्हणजे थोडंसं आपल्याला पिठाचा अंदाज झाला ना की म्हणजे आपण किती पीठ वापरायचं आणि त्या सामान किती किती. चला दाखवते मी काय काय कसं कसं करणार आहे. तुम्हाला सांगायचं म्हणजे तुम्ही म्हणाल हे काय असं लावलंय वगैरे असं, तर मी की नाही हे ग्रीन आयलायनर मागवलेलं, ते फक्त मी लावून बघितलंय कसं दिसतंय, बरं दिसतंय का. मेकअप काही केलेलं नाही, फक्त पावडर लावले आणि ते ग्रीन आयलायनर लावलंय. म्हटलं बघावं कसं वाटतंय, बघा कसं वाटतंय, चांगलं वाटतंय ना. नवीन आहे तर ट्राय केलं होतं मी, <laughs> तर असं घरात असं थोडी मेकअप करून राहणार आहे मी. तर चला बनवूया ढोकळा. आणि पीठ पण दळून घेतलेलं आहे आजच, गिरणीमध्ये दळलं माझ्याकडं पण बेसनचं पीठ नव्हतं. ढोकळा बनवण्यासाठी की नाही कुठलंही असं एक पात्र घ्यायचं, कुठलंही एक भांडं, आणि त्यानं मोजून घ्यायचं. पीठ घेताना असं गच्च भरून घ्यायचं, असं हलकं भरून घ्यायचं नाही. हे दाबून दाबून मी भरून घेतलेलं आहे. ह्या वाटीचं प्रमाण माझ्याकडे आहे, अशी वाटी तुमच्याकडे असेल म्हणजे आपल्याकडे छोट्या ज्या 2 वाट्या असतात त्या 2 वाट्या हे बेसन पीठ आहे. त्याच्यानंतर लागेल सायट्रिक ॲसिड, निंबू फुलं असतं ते कुठेही मिळतं तुम्हाला दुकानामध्ये, आजकाल डीमार्टमध्ये तर मिळतंच मिळतं. आणि हे आहे मीठ आणि साखर आणि थोडंसं आलं खिसून घेतलंय मी आणि थोडीशी मिरची. तुम्ही जर लहान मुलांसाठी बनवत असाल तर मिरची नाही घातली तरी चालेल. आणि आपल्याला हिंग लागेल. तर आधी आपण बॅटर बनवून घेऊया. त्यासाठी की थोडंसं पाणी घालायचं. एक लक्षात ठेवायचं, ज्या पिठात ज्या मापाने आपण पीठ घेतो ना त्याच्या पाऊण वाटी बरोबर आपल्याला की नाही पाणी लागते. ह्याचं पाऊण वाटी आपल्याला पाणी लागेल, प्रमाण बरोबर होतंय. आणि हा चमचा मी वापरणार आहे सगळ्या, म्हणजे जे जे सामान घेणार आहे त्या सामानासाठी. तर एक फुल चमचा भरून घालणार आहे मी हे लिंबू सत्व. ते घालायचं आहे आपल्याला चिमूटभर हिंग साखर पण आपल्याला त्याच चमच्यानं घालायची आहे. ह्याच चमच्यानं आपल्याला 5 चमचे साखर घालायची आहे. 1, 2, 3, 4 आणि 5. त्याच चमच्याने की नाही आपल्याला 1 चमचा भरून मीठ घालायचं आहे, म्हणजे प्रमाण अगदी बरोबर होतंय. तर हे सगळं आपण विरघळून घेऊया अगदी व्यवस्थित. तर हे सगळं विरघळलंय, आपण ह्याच्यामध्ये की नाही थोडंसं तेल घालून घेऊया. ह्या पळीनं मी 1 पळी तेल घातलंय. मिक्स करून घ्यायचं अजून एकदा आणि थोडासाच घालूया आपण याच्यामध्ये, थोडीशी, सॉरी थोडासा नसते, थोडीशी असते हळद, खूप कमी हळद घालायची. 1 चिमूट हळद घातले मी, जास्त घातलेली नाही आहे, कारण की मग की नाही ढोकळा असा लाल पडू शकतोय म्हणून. थोडं थोडं पाणी घालून की नाही आता आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. एवढं राहिलं, हे पाणी पण मी घालून घेते. आपले बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकताय, बरोबर पाऊण वाटी पाणी लागतंय, अशी असली पाहिजे. आता हे बॅटर आपण एक 5 मिनिटं झाकून ठेवूया. तर बॅटर इकडं थोडंसं फुलतंय तोपर्यंत आपण की नाही पाणी गरम करायला ठेवूया. आधी पाणी गरम करायला ठेवायचं ढोकळा करताना नेहमी. मी किटलीत पाणी थोडं गरम करून घेतलंय म्हणजे लवकर उकळेल. आणि की नाही आपल्याला हे ताट पण तयार करून घ्यायचं आहे. ताटाला लावायचं आहे तेल. बॅटर पण रेस्ट करून एक 5 मिनिटं झालेली आहेत. आता आपण याच्यामध्ये हे अद्रक आणि मिरची घालून घेऊया. अजून जरा मिक्स करायचं चांगलं. आणि आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत खाण्याचा सोडा. हा तर सगळ्यांच्याकडे अवेलेबल असतोच. 1 चमचा भरून घालायचं आणि अगदीच थोडंसं त्याच्यावरती पाणी घालायचं आणि मिक्स करायचं. चांगलं मिक्स करायचं, कारण की हे पीठ आहे ना हे इथंच फुलतं. एक अर्धा मिनिट याला चांगलं फेटून घ्यायचं.
बघू शकता तुम्ही बॅटर आता जास्त वेळ न घालवता आपण पटकन ओतून घेऊया. तर बरोबर आपल्याला हा ढोकळा 15 मिनिटं वाफवून घ्यायचा आहे. मिनिटं वाफवून घ्यायचा आहे. ढोकळा बघूया झालाय काय. तर एकदा बघितले मी, तर तुम्हाला दाखवते. बघा, चाकूला स्टिक होत नाही म्हणजे झालेला आहे आपला. आता थोडा गार होऊ द्यायचा आणि ह्याच्यासाठी आपण फोडणी तयार करून घेऊया. तर तेल घातले मी थोडं, मोहरी घालूया, त्याच्यानंतर या मिरच्या, पांढरे तीळ असतील तर घालायचं, माझ्याकडे नाही आहे. थोडीशी कोथिंबीर घालूया फोडणीमध्ये आणि घालायचे आपल्याला पाणी. अजून थोडंसं पाणी घालते आणि याच्यामध्ये घालूया तर मीठ. आपण ढोकळ्यामध्ये मीठ घातलेलं असतंय, थोडंसंच घालायचं. थोडासा घालायचा लिंबू रस, 2 चमचे साखर. आता हे चांगलं उकळून घ्यायचं आणि थोडंसं गार करून घ्यायचं आणि मगच ढोकळ्याच्या त्या आपल्या बेसवरती घालायचं. आपण कट करून घेऊया. तर ते पलटून घेते मी ढोकळा. अगदी सहज निघालाय. आता कट करून घेऊया. एक पीस तुम्हाला दाखवते, जाळी बघायला सुटलेली, किती सॉफ्ट आहे बघू शकताय. असा सॉफ्ट एकदम स्पॉन्जी हा ढोकळा तुम्हाला कसा वाटला, आवडला तर नक्की लाईक करा. आणि मंडळी जर मला खाली जायचं आहे त्यामुळे की नाही पुढचं पुढं काय बनवणार आहे मी आज ते काय मला शूट करता येणार नाही. आपण भेटूया उद्या आणि उद्याचा आणि हा ब्लॉग दोन्ही मिळून तुम्हाला मी दाखवेल. तर मंडळी, तुम्हाला आवडल्यास ढोकळा नक्की लाईक करा आणि ट्राय पण करून बघा. खूप छान सॉफ्ट होतो, अगदी तोंडात घालताच मेल्ट होतो. कारण की आपण की नाही थोडा वेळ ते असं पाण्याचं जे आपण फोडणी घातली होती म्हणजे तेल पाण्याची, ती घालून थोडा वेळ ठेवून द्यायचं, म्हणजे की नाही ढोकळा एकदम असा पाणीदार होतो, पाणी पितो आणि की नाही घशामध्ये अडकत नाही. चला मंडळी, बाय. ही नेक्स्ट डेची क्लिप आहे आणि माझ्याकडे की नाही ड्रायफ्रुट्स होते, ते सगळे मी बरण्यांमध्ये भरून ठेवायचं राहिलं होतं जाताना. आधी भरून ठेवलं असतं तर साहेबांनी आमच्या थोडंफार खाल्लं असतं बिचारे. मी डब्यात घालून ठेवलं होतं तसंच. आणि ते होतं असं म्हणजे आपण की नाही बरण्यामध्ये व्यवस्थित भरून ठेवलं ना तर हे लोकं दिसलं तर खातात. आमच्या घरात तर तसंच आहे, समोर दिसलं तर खातात, नाही तर ते आतमध्ये कुठंतरी डब्यात राहिलं तर तिथेच राहून जाते. त्यामुळे म्हटलं आज बरण्या भरून ठेवाव्या व्यवस्थित. आणि खजुराची नेहमी माझ्या घरात म्हणजे असतंच खजूर, हे मी कधीच कमी करू देत नाही. नेहमी खजुराच्या बरणी जी असते ना म्हणजे ती भरलेलीच असते. असं म्हणतात की म्हणजे चांगलं असतं खजूर असणं घरामध्ये आणि आपल्याला खायला पण चांगलं असते ते. त्याच्यामुळे मी की नाही घालून ठेवलं आणि समोर अशा छान बरण्या भरून ठेवलेल्या आहेत. आणि ह्यांना सांगितलं आता ठेवलं इथं, आता खात जावा. आणि संध्याकाळी काय झालं, आम्ही असंच तिकडे एका ठिकाणी फिरायला गेलेलो होतो badlapur ला आणि हे बोलले चल जाऊया काहीतरी कुठेतरी जेवायला. ॲक्च्युली ही क्लिप की नाही तुम्हाला आधीचा ब्लॉग आहे, दुसऱ्या दिवशीचा ब्लॉग मी आज ॲड करते आहे, त्याच्यामुळे तुम्हाला इथं थोडंसं आम्ही इकडे फिरायला आलेलं दाखवतो आहोत. जेवायला आलो आहे हॉटेल आपलं badlapur चं जे आहे ना, काय त्याचं नाव, हॉटेल राजेशाही, आता लक्षात आलं माझं, तिथं आलो होतो आम्ही.
थोडंसं येतं.
आणि नेहमीप्रमाणे मी घेतलेला आहे मस्त इकडं मुर्ग मुसल्लम आणि साहेबांनी आमच्या घेतलेला आहे व्हेज क्रिस्पी.
बस बस.
आणि हे व्हेज क्रिस्पी वाढतायत, मी पण जरासं घेतलेलं टेस्ट करण्यासाठी.
सोहमला द्या. चांगलं आहे. पुण्याची टेस्ट आहे का काय हो? पुण्याची टेस्ट आहे, त्यांची वेगळी टेस्ट आहे
नाही, पुण्याची चांगली आहे.
आणि ती एकदम क्रिस्पी पण असते ते ना.
त्याच्यात ग्रेव्ही नसते काय?
अहो मोजे तो नाही, हां होणार नाही नाही नाही.
हॉटेल राजेशाही आमच्या मुलांचं फेवरेट हॉटेल आहे, त्यामुळं मुलं नाही तर त्यांची फार आठवण येत होती. मी असं आम्ही अचानक गेलो होतो, असं काही ठरवलं नाही की तिकडं जायचं वगैरे. तिकडं थोडं फिरायला गेलो होतो तर सहजच गेलो तिकडं. आणि इकडं मॅकडॉनल्ड्स आहे, बरंच काय काय आहे, मुलांना जे आवडतं ते सगळं ह्या कॉर्नरला आहे. आम्हाला असं काही ते बाहेरचे जे पदार्थ असतात बर्गर बिर्गर ते काय आम्हाला आवडत नाही.
तो आहे चंद्र आणि हे आहे चंद्रयान.
मार्क कर की त्याला.
दिसलं की हे काय अंगाने.
असं असं थांब दाखव.
आता मी दाखवायला ते वेगळं, तुम्ही दाखवायला ते वेगळं.
असं दाखव असं.
होय, उगाच आपले.
थांब जरा, कॅमेरा कुठे थांब तरी, पॉईंट पॉईंट करून दाखवतो ग.
होय, तुम्हाला दाखवते सभा. आता काय पॉइंट करायचं त्यात?
हा.
हा, तो चंद्र नाही चंद्रयान. साहेब आमचे पान खायला घेऊन आलेत मला.
खटी. हे डालना कटरीवाले. त्याला जायचं ना
काय म्हटलं?
विशाखापट्टणमला असताना ग.
वैजागला रोज रोज संध्याकाळी
जेवण झालं की.
गाडीवरनं नवीन नवीन असते ते, नवीन नवीन नव्याचे 9 दिवस. आता चल म्हटलं तरी हल्ला पाहिजे जाग्याचे. आता राहून म्हणून आलाय. बरोबर बोलले की नाही मी?
Yes boss.
नवीन नवीन असते ते. आणि आता चल म्हणतात आता कधी कधी, पण पोरं नाही त्याच्यामुळे की नाही थोडंसं असं चुकल्यासारखं होते. कुठं पण जाऊ वाटत नाही, कुठं पण जाते. तर इथं मी काय सांगत होते, जेव्हा आम्ही विशाखापट्टणमला आमचं नवीन नवीन लग्न झालं होतं तेव्हा साहेब आमचे विशाखापट्टणमला होते, तेव्हा मी त्यांच्यासोबत गेले होते थोडे दिवस, 2-3 महिन्यासाठी. कारण मी तेव्हा 12वीला होते, त्याच्यामुळे मध्ये सुट्टी जी होती 11वी नंतर ना तेव्हा गेलेले. आणि काय झालेलं, ते साहेब आमच्या तिकडे नेहमी मला की नाही सकाळी आम्ही सॉरी संध्याकाळी जेव्हा पण जेवण व्हायचं ना तेव्हा रोज तिथं पानवाले खूप होते असे. आणि गाडीवरनं आमची गाडी पण आम्ही नवीन नवीन घेतलेली बाईक, आणि गाडीवरनं रोज फिरायला न्यायचे तेव्हा. आणि पान तर पक्का द्यायचे, ठरलेलं असायचे की पान खायला जायचो आम्ही खाली. मग त्यांना आता चिडवत होते मी, नवीन नवीन असताना नव्याचे 9 दिवस असतात ते तुम्ही लोक नेत होता आणि आता कसं नेत नाही आहे. <laughs> आणि खरं असतं बरं का ते, ते दिवस वेगळे असतात. आणि जेव्हा जबाबदाऱ्या वाढतात ना, आणि आता अशा काही काही प्रॉब्लेम्स येत जातात लाईफमध्ये, त्याच्यामुळे की नाही थोडंसं आपण असं नर्वस होतो कधीतरी, असं तेवढा उत्साह नसतोय. पण तसं करायला नाही पाहिजे, उत्साह असला पाहिजे आपल्यामध्ये.
हे ॲक्च्युली मला पाहिजे होतं. हम्म.
आमचं संपत नाही, बोलता बोलायला येणार.